महाराष्ट्राच्या पावनभूमीत दिव्यांग कल्याण मुद्दा कायम दुर्लक्षित व्हावा हे जरा भुवया उंचावणार आहे. पण याच बांधवांच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य समर्पित करणारा माणूस म्हणजे आमदार बच्चू कडू होय. पुण्याच्या सरकारी कार्यालयात एका दिव्यांग बांधवाला मिळालेल्या दुय्यम वागणुकीने त्याचं हृदय ढवळून निघालं आणि तिथूनच आरंभ झाला दिव्यांग बांधवांना त्यांचे हक्क मिळवून देण्याच्या निर्धाराचा. देहू ते वर्षा बंगला असं त्यांनी दिव्यांग बांधवाचं प्रथम आंदोलन केलं, ज्याचं नाव होतं प्रहार अपंग क्रांती आंदोलन. विखुरलेल्या दिव्यांग बांधवांना बच्चूभाऊ कडू यांच्या रूपाने पहिलं सक्षम नेतृत्व मिळालं. त्यांच्या या आंदोलनाची दखल अखेर केंद्र सरकारलाही घ्यावी लागली. त्यांच्या आंदोलनाचं फलित म्हणजे 1995 साली संजय गांधी निराधार योजनेचा मासिक हप्ता 600 रुपयांवरून 1000 रुपयापर्यंत गेला. दिव्यांग बांधवासाठीचा 3% राखीव निधी 5% पर्यंत गेला. ग्रामपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका येथे 3% निधी.